नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो आणि एखाद्या वेळेस आपल्याला मस्त झटपट आणि खमंग असं काही खावंसं वाटते. त्यावेळेस हे ठेचा घालून केलेलं मस्त झणझणीत असं पिठलं नक्की ट्राय करा. गरम किंवा शिळ्या भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूपच मस्त लागते आणि झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पिठलं करण्यासाठी इथे मी एक वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. हे हरभऱ्याच्या डाळीपासून दळून आणलेलं घरीच तयार केलेलं बेसन आहे. तर आता आपण ज्या वाटीने बेसन घेतलं आहे त्याच वाटीने 3 वाट्या पाणी याच्यामध्ये टाकणार आहोत. सुरुवातीला 2 वाट्या पाणी टाकून हे बेसन या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही झाल्या नाही पाहिजे. आणि पुन्हा 1 वाटी म्हणजे 1 वाटी बेसनासाठी आपण 3 वाटी पाणी इथे वापरलं आहे. आता या पिठल्यासाठी आपण मस्त झणझणीत असा ठेचा करणार आहोत. त्यासाठी ती मी 4 ते 5 हिरवी मिरचीचे 2 तुकडे करून घेतले आहेत, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आले. यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर या ठेच्यामध्ये टाकल्यामुळे पिठल्याला खूप छान अशी चव येते. आणि आता जाडसर असा हा ठेचा आपण इथे ठेचून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतलेला आहे. तर आता हा ठेचा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. ठेचा खूप जास्त बारीक नाही करायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर बघा, पिठल्यासाठी मस्त झणझणीत असा ठेचा इथे तयार आहे. तर पिठलं करण्यासाठी या कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकणार आहोत. आपण 1 वाटी बेसनाचं पिठलं करणार आहोत आणि तेवढ्या पिठलामध्ये 4 ते 5 व्यक्तीचं जेवण अगदी व्यवस्थित होते. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा. आता हा कांदा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ठेचा का नाही घातला, तर बघा कांदा परतायला वेळ लागतो आणि ठेचा लवकर परतून होतो. त्यामुळे सुरुवातीलाच जर ठेचा घातला तर आपला ठेचा करपू शकतो, शिवाय त्याचा ठसकासुद्धा उठतो. त्यामुळे कांदा गुलाबीसर रंगाचा झाला की नंतर याच्यामध्ये ठेचा टाकणार आहोत. तर बघा, कांदा गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. आता आपण तयार केलेला ठेचा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि आता ठेचा टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ठेचा टाकल्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलं. आता याच्यामध्ये 1 चिमूटभर हिंग. पिठलं पचायला हलकं जावं म्हणून यामध्ये हिंग आवर्जून घालायचं आहे. छोट्या चमच्याने पाव चमचा हळद. आता हिंग आणि हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊया. तर हळद आणि हिंग घातल्यानंतर इथे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण बेसन आणि पाण्याचं जे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण या कढईमध्ये ओतून घेऊया. आता लगेचच पिठल्याला लागेल त्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमच्याने हे जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. बघा, पिठलं करताना त्याला ढवळणे आवश्यक आहे, नाहीतर यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर मीडियम गॅसवरती साधारण हे पिठलं थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे.
आता हे पिठलं थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपण ढवळत राहूया आणि नंतर आवश्यकतेनुसार वाटल्यास यामध्ये थोडंसं पाणी घालूया. तर बघा, फक्त 2 मिनिटे हे मिश्रण ढवळल्यानंतर अशा पद्धतीचं घट्टसर असं पिठलं इथे तयार आहे. पिठलं थोडंसं जास्त घट्ट वाटत आहे तर यामध्ये मी आणखी 1 वाटी पाणी घातलं आहे. वरतून पाणी घातल्यावरती पिठल्याची चव अजिबातही बिघडत नाही. तर आता पाणी घातल्यानंतर हे पिठलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा, हे पिठलं करण्यासाठी 1 वाटी डाळीच्या पिठासाठी आपण 4 वाट्या पाणी वापरलेलं आहे आणि बघा अगदी व्यवस्थित असं हे पिठलं झालेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अशाच पद्धतीचं पिठलं आपल्याला करायचं आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त पातळसर पिठलं हवं असेल तर थोडंसं पाणी आणखी टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 5 ते 6 मिनिटे पिठलं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटे हे पिठलं व्यवस्थित असं शिजवून घेतलं. पिठलं व्यवस्थित शिजलं की ते चवीलासुद्धा मस्त खमंग लागते आणि पचायलासुद्धा सोपं जाते. आपण पिठलं मिक्स केल्याबरोबरच ते चटचट करायला लागते, पण ते पिठलं शिजलं असं नाही. त्यामुळे झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे पिठलं मस्त असं शिजवून घ्या. आता आपलं पिठलं व्यवस्थित असं शिजलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा, इथे तयार आहे आपलं अगदी झटपट ठेचा घालून केलेलं मस्त झणझणीत आणि खमंग असं पिठलं. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.